हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही निघालो आहे डीमार्टला पिझ्झा खायला, कारण nivith खूप दिवसापासून बोलत होता डीमार्टचा पिझ्झा खायचा आहे. तर आम्ही निघालो आहे. nivithचं मॉर्निंगचं स्कूल असतं आणि संध्याकाळी ट्युशन असतो. दुपारच्या वेळेस तो झोपतो, त्यामुळे त्याला खेळायला किंवा फिरायला टाईमच मिळत नाही. म्हणून मी ठरवलं की आज स्कूलवरून आला की तसंच आपण डीमार्टला जाऊया, थोडंसं फिरून पण होईल आणि तो पिझ्झा त्याला आवडतो डीमार्टचा, तो पण खाऊन होईल. तसंच आम्ही पोहोचलो डीमार्टला. तर मी हे 3 पिझ्झा ऑर्डर केले. nivithची मस्ती तर चालूच होती, तो खूपच खुश होता. मग आम्ही छान पिझ्झा एन्जॉय केला. घरातलं सामान संपलं होतं, ते मी ऑनलाईन ऑर्डर केलंच होतं. पण आता डीमार्टला आले तर आता थोडंफार shopping होणारच. तर पिझ्झा एन्जॉय करून मी गेले डीमार्टमध्ये shopping करायला. तर हे बघा डीमार्टचा पिझ्झा. तुम्ही कधी खाल्लाय का डीमार्टचा पिझ्झा? कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. nivithला वीकेंडमध्ये सुट्टी असते आणि nivithच्या डॅडीला वीकडेजमध्ये सुट्टी असते, त्यामुळे फिरणं जास्त काही होतच नाही किंवा nivithलाही बाहेर खेळण्यासाठी टाईम नसतो. त्यामुळे सुट्टीच्या दिवशी आम्ही असं कुठेतरी जात असतो. तर अशा प्रकारे आम्ही पिझ्झा एन्जॉय केला आणि मग मी गेले डीमार्टमध्ये shopping करायला. ऑनलाईन shopping करूनसुद्धा मला आता डीमार्टमध्ये 2500चं बिल झालं आहे shopping करून. तर अशा प्रकारे डीमार्टची पिझ्झा पार्टी मला पडली खूप जास्त महाग आणि एक्स्ट्राचं सामान घरी आलं ते वेगळंच. तर मी आता करते डीमार्टमध्ये shopping. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.